महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. दादा भुसे यांचं कार्यालयात आगमन होताच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्यातर्फे दादा भुसे आणि संपर्क प्रमुख संजय कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दादा भुसे यांनी सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक अमोल बापू शिंदे, अनिकेत पिसे, मनोरमाताई सपाटे आणि प्रियरंजन साठे यांची उपस्थिती होती. दादा भुसे यांनी त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख राजकुमार शिंदे, संजय सरवदे, ब्रह्मानंद गायकवाड, पूजा चव्हाण, संकेत भाऊ पिसे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण जोमाने काम करावे, एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि कसलीही गरज पडल्यास मीही आपल्या पाठीशी उभा राहीन, असं आश्वासन दादा भुसे यांनी नवीन नगरसेवकांना दिलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.